मराठी पत्रकारितेत जेव्हा निर्भीडपणा, सामाजिक बांधिलकी आणि सत्याशी निष्ठा या गुणांची चर्चा होते, तेव्हा दैनिक पुढारीचे संपादक डॉक्टर प्रतापसिंग उर्फ बाळासाहेब जाधव हे नाव आदराने घेतले जाते. पाच दशकाहून अधिक काळ त्यांनी पुढारीला केवळ वृत्तपत्र न ठेवता तो शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्यांचा आवाज बनवला. समाजहितासाठी त्यांनी केलेले कार्य तितकेच भक्कम आहे. पूरग्रस्तांना दिलासा असो, सियाचन येथे सैनिकांसाठी रुग्णालय उभारणे असो किंवा शिक्षण, आरोग्य क्षेत्रातील उपक्रम, डॉक्टर जाधव नेहमी जनतेसोबत खंबीर उभे राहिले. त्यांच्या या अफाट योगदानाचा गौरव म्हणून त्यांना भारत सरकारचा पद्मश्री, महाराष्ट्र शासनाचा लोकमान्य टिळक जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार आणि शिवाजी विद्यापीठाचा प्राचार्य आर के काबरकर पुरस्कार असे अनेक मानाचे सन्मान मिळाले आहे. डॉक्टर जाधव हे केवळ संपादक नाहीत, ते पत्रकारितेला दिशा देणारे नेतृत्व, समाजकारणाला स्पर्श करणारे मार्गदर्शक आणि सत्यासाठी लढणारे योद्धा आहेत. त्यांच्या या पत्रकारितेला आमचा सलाम.
तर आजच भारतीय फर्स्टच्या पत्रकारिता कोर्सला जॉईन करा व मानसशास्त्रीय समुपदेशक बना. हा कोर्स मोफत मिळवा. पत्रकार बना, लोकशाही मजबूत करा.